श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 25वा भाग 3. कवठे गुळंदचे तात्यासाहेब इनामदार हे महाराजांचे एकनिष्ठ भक्त होते. त्यांचे लग्नही गुरुकृपेनेच झालेले होते. लग्न होऊन अनेक वर्षे झाली होती, परंतु त्यांना संतती नव्हती. ते पत्नीला घेऊन गुरुदर्शनास आले व महाराजांना विनवून म्हणाले, आपले आज्ञानुसार लग्न केले, पण आज 42व्या वर्षीही संतती नाही म्हणून जगात हसे होत आहे, निपुत्रिक म्हणून फजिती होत आहे. काय सांगू आता मी आपणास, असे म्हणून त्यांनी पत्नीची पत्रिका महाराजांना दाखवली. तशी स्वामी म्हणाले, ही स्त्री वंध्या आहे. असे म्हणताच तात्यासाहेब म्हणाले, आपण सांगितलेल्या स्त्रीशीच मी लग्न केले. महाराज खळखळून हसले व त्यांनी तात्यासाहेबांस अनुष्ठान सांगितले व प्रसादाचा नारळ हाती दिला. तात्याने उपाध्यायांकडून स्वामींची तसबीर विकत घेतली, पण पसंतीस न आल्याने बदलली व ते घरी गेले. त्याच रात्री त्यांना दृष्टांत देऊन, माझे स्वरूप आपल्या मनास आले नाही, द्यावे प्रसादाचे नारळ दोन्ही परत द्यावे. दोन्ही नारळ स्वप्नात परत घेतल्याने दोघेही दुःखी झाले व काही दिवसांनी परत वाडीस येऊन स्वप्न सांगून चरणांवरती मस्तक ठेवून क्षमा मागितली. तशी स्वामी म्हणाले, येथेही तसबिरीकडे पाय करून एक गृहस्थ झोपला असता देवानी त्याला चापट मारून उठवले. तशी त्याने देवाची क्षमा मागून परत असे न करण्याचे ठरवले. याचप्रमाणे आपले मन दोषरहित ठेवावे असे महाराजांनी त्यांना सांगितले व नारळ पुन्हा प्रसाद म्हणून दिला. यथावकाश तात्यासाहेबांना मुलगा मुलगी झाली. गुरुरायांनी वंध्या स्त्रीला संतती देऊन कृतार्थ केले. शंभूशास्त्री साधले हे माणगावचे गृहस्थ ज्योतिषशास्त्रातील केशवीचे गणित शिकवीत, तसेच रघुवंशाचे 12 श्लोकही शिकवीत असत. महाराजांची अफाट बुद्धिमत्ता पाहून त्यांनी शिकवणे थांबवले, पण त्यांचाच पुत्र गजानन मात्र केशवीचे गणित शिकला व त्यायोगे बाबा साटमाचे भविष्य वर्तवले. गुरुराया या गजानन साधलेकडून पत्रिका करून घेत असत. पुढे हाच गजानन साधले शास्त्री झाला व महाराजांना भेटावयास आला व पत्नीची व्याधी सांगण्यास वाडीस आला. येताना महाराजांसाठी फळे, छाटी, कमंडलू व धाबळी घेऊन आला. महाराजांनी ते सर्व लोकांमध्ये वाटून टाकले. फक्त त्याच्या आग्रहाखातर कमंडलू ठेवून घेतले व 3 दिवस वापरले. गजाननाने आपल्या पत्नीचा आजार तसेच संतान नसल्याची व्यथा महाराजांना सांगितली. महाराजांनी संतानासाठी मंत्र सांगून विधी सांगितला व व्याधीकरता भस्म दिले. त्याला पुढे माणगावात मुलगा मुलगी झाले. भावासही त्याने श्रींच्या कृपेमुळे पुत्रप्राप्ती मिळवून दिली. महाराजांना शंभूशास्त्री साधले यांनी रघुवंशाचे 12 श्लोक व केशवीचे गणित लहानपणी शिकवले होते. त्याची परतफेड म्हणून त्यांनी गजाननावर कृपा केली.
गुरुराया कधीही कुणाच्याही ऋणात राहत नसत. वाडीतील पुजारी अप्पा रंगोमा यांची व्याधी गुरुप्रसादामुळे बरी झाली. अण्णाजी कृष्ण पुजारी कर्जबाजारी होते. त्यांना शक्तिवर्धक पाकाची क्रिया शिकवून कर्जातून मुक्त केले. सखाराम बापू गेंडेच्या शेतीची अडचणही दूर केली. तसेच विटाळाच्या भासाची व्याधी दूर करून श्री दत्तमाला मंत्राचे अनुष्ठान करून घेतले. त्यामुळे त्याचे सारे आयुष्य सुखात गेले व तो स्वामी भक्त झाला. महाराज एकदा सुरेश्वराचार्याची सूत्रवृत्ती सांगत होते, तेव्हा अनावधानाने मूळ अर्थाच्या अनुराधात एक चूक झाली. तशी फुलारीच्या अंगातला संबंध जागृत झाला व चुकी संदर्भात महाराजांना सूचना देत स्वतःची ओळख पटवून देऊन महाराजांना वंदन करून त्यांच्या चरणावर लोळण घेतली. महाराजांनी या 1.5 महिन्याच्या वाडीतील वास्तव्यात अनेकांना व्याधीमुक्त केले, लहान मुलांना रोगमुक्त केले, तसेच भूतपिशाच बाधेतून अनेक जणांना मुक्ती दिली. लोकांच्या प्रापंचिक अडचणीत लोकांना धैर्य देऊन त्यांचे संसार सुखी केले. काही भाग्यवंतांना परमार्थाचा मार्ग दाखवून त्यांचे कल्याण केले. देवाच्या आज्ञेप्रमाणे वाडीला नियमावली बनवून पुजाऱ्यांना आचारसंहिता ठरवून दिली. पूर्वी मंदिराचा नियम होता की पादुकांची महापूजा यात्रेकरूंच्याच हस्ते होत असे, पण जेव्हा यात्रेकरू नसत तेव्हा संध्याकाळच्या आरतीपर्यंत पादुकांची पूजाच होत नसे. मग महाराजांनी सर्वांना सांगितले, यात्रेकरू येवो न येवो मध्यान्ही पूजा करावी, देवाला असे तिष्ठवणे बरे नाही. त्याचप्रमाणे रामचंद्र योगी, काशीकर स्वामी, गोपाळ स्वामी यांना तुम्ही देवाप्रमाणेच मानता, तेव्हा त्यांचा पुण्यतिथी उत्सव करावा. नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती पौष शुद्ध द्वितीयेला साजरी करावी. याप्रमाणेच भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती साजरी करावी. स्नपन नावाचा विधी पूर्ण बंद करावा, कारण यामध्ये देवाला शेजारती नंतर उठवून भक्तांच्या मनोकामनांसाठी जागत ठेवावे लागे. मध्यरात्री कृष्णेवर स्नान करून ओले त्याने गंध फुले वाहून भक्त साकडे बोलत असे. यात महापूजाही विसर्जन करावी लागे व श्रीरामचंद्र योगी यांच्या समाधीवर गंधफूल वाहून हा स्नपनविधी पूर्ण होत असे. हे सर्व 7 दिवसाचे अनुष्ठान चालत असे. कालांतराने या अनुष्ठानात पुजाऱ्यांनी पैसे कमवण्याची वृत्ती बळावली व व्यवसायच झाला, ज्याचा देवाला त्रास होऊ लागला. त्यामुळे स्नपनविधी कायमस्वरूपी बंद करण्यात आला. पुढे कट्टा धुण्याचा वार्षिक समारंभ करण्याचे ठरले. त्यात 2 महारुद्र करावयाचे ठरले. गुरु महाराज आनंदाने या दोन्ही पूजेस बसले. पहिल्या महारुद्राची सांगता बाळभटजींच्या घरी झाली. 400-500 ब्रह्मवृंद जेवून तृप्त झाले.
दोन्ही सांगतेला महाराज स्वतः प्रसादास हजर होते. त्यामुळे सर्वांनाच अत्यानंद झाला. पुजारी मंडळींनी अत्यंत प्रेमाने देवाच्या अंगावरील छाटी स्वामींच्या अंगावर घातली. तशी त्या स्त्रींच्या वस्त्राचा स्पर्श अंगास होताच स्वामींना देवाची आज्ञा आठवली. आता कौल मिळाला, येथील कार्य संपले. छाटी मिळेपर्यंत वाडीस राहावे, त्यानंतर पुढे यात्रेस निघावे हे महाराजांना आठवले. ही देवाची आज्ञा सांगावी म्हणून त्यांनी सर्व प्रतिष्ठित पुजारी मंडळींना बोलवले व सांगितले, आता मला निरोप द्यावा. देवाची आज्ञा झाल्याने मला आता येथून निघावे लागेल. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. महाराज वाडी सोडून जाणार याचे अनिवार्य दुःख सर्वांना झाले. आपण आम्हास सोडून जाऊ नये, आणखी काही दिवस तरी आपल्या संगतीचा लाभ द्यावा अशी प्रार्थना लोक करू लागले. महाराज त्यांना म्हणाले, मी समजू शकतो तुमचे प्रेम, पण देवाच्या आज्ञेबाहेर मी नाही. त्यांची आज्ञा कशी मोडणार? त्यामुळे येथून निघणे हेच बरे. तरीही लोकांनी आग्रह केला व 4 दिवसांवर नारायण स्वामींच्या पुण्यतिथीचा उत्सव आला आहे, तेव्हा चैत्र अमावस्येपर्यंत उत्सवासाठी राहावे. महाराजांनी ठीक म्हणून आनंदाने उत्सवापर्यंत राहण्यास संमती दिली व वैशाख शुद्ध प्रतिपदेला जाण्यास निघाले. श्री ब्रह्मानंद मठाच्या अंगणात लोक जमून स्वामींची वाट पाहू लागले. श्री गुरुरायांनी प्रातः अन्निक उरकले, दंडास परशुमुद्रा बांधली आणि दारात येऊन उभे राहिले. तो संपूर्ण चौक जनसमुदायाने भरला होता. सर्व रस्ते माणसांनी फुलून गेले होते. सर्व लोक उदास झाले होते. दर्शनासाठी प्रत्येकाची धडपड सुरू होती. या सर्वांना दर्शन देऊन प्रसाद देणे याशिवाय स्वामींना जाता येत नव्हते. ते मठाच्या कट्ट्यावर येऊन बसले. सर्वांनी आणलेल्या प्रेमभेटीचा स्वीकार करू लागले. हात लावून परत त्या वस्तू प्रसाद म्हणून देऊ लागले. सकाळी 10 वाजता सुरू झालेले हे दर्शन दुपारी 4 वाजले तरी संपत नव्हते. दर्शनाचा ओघ चालूच होता. शेवटी 4 वाजता स्वामी उठून उभे राहिले आणि पादुकांच्या दर्शनार्थ मंडपात आले. श्रींचे दर्शन घेऊन प्रार्थना केली व चारी फडातील मंडळींना पुष्पांचा प्रसाद दिला आणि जाण्यास निघाले. सोबत दीक्षित स्वामीही चालू लागले. पुजाऱ्यांनी विनवणी केली, दीक्षित स्वामींशी तरी ठेवावे. तेव्हा महाराजांनी चारीफडातील पुजाऱ्यांना नियमाप्रमाणे वागू असे लिहून मागितले. तशी पुजाऱ्यांनी नियमावलीवर सह्या केल्या. महाराजांनी सर्वांना समजावून सांगितले की सदाचार सोडू नका, आपले भाग्य थोर म्हणून देवाची संगती लाभली आहे ती टिकवा, असे म्हणून दीक्षित स्वामींना वाडीस ठेवून महाराज निघाले. सर्व लोकांना अश्रू अनावर झाले. जाऊ नका हो आई, तुझं विण सारे उदास रे गुरुराया, असे म्हणून सारे रडू लागले. महाराजांनाही गहिवरून आले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. लोकांचे समाधान करून श्री गुरुनारायण स्वामींच्या दर्शनासाठी ते आले. तिथेही लोक पाठोपाठ आले. गुरुरायांना प्रश्न पडला, आता करावे तरी काय?
तेथेच असलेल्या कट्ट्यावर ते बसले. सर्वांना प्रसाद वाटला. तिथे सुवासिनींनी मंगल आरती घेऊन गुरुरायांना ओवाळले. गुरुराया चालू लागले. लोकांनी बाजूने कडे केले. ठिकठिकाणी त्यांची पंचारती करण्यात आली. ठिकठिकाणी भगवे झेंडे फडकत होते. ढोल चौघडा ताशा वाजत होता. आरत्या भजनांचा आवाज घुमत होता. प्रत्येकजण जय श्री गुरुदेव दत्त, जय वासुदेवानंद सरस्वती असा जयघोष करीत होते. स्वामी महाराजांची ही अपूर्व शोभायात्रा पुढे पुढे सरकत होती. सारे जण जोडलिंबापर्यंत आले. महाराजही थांबले. तशी सर्वांनी लोटांगणे घातली. कुणी मार्गावरती लोळण घेतली. महाराजांनी सर्वांवरती कमंडलूतील जल शिंपडून आशीर्वाद दिला व सर्वांना सांगितले, आता येथेच थांबा, पुढे कुणीही येऊ नका, असे म्हणून गुरु महाराज पुढे निघून गेले. शिरोळे येऊन तेथील श्री दत्त मंदिरात 3 दिवस मुक्काम केला. तेथेही अनेकांच्या अडचणी सोडवल्या, अनेकांना अनुग्रह दिला. शिरोळ सोडून महाराज मिरजेच्या घाटावर आले. तशी अनेकांनी स्पर्श करून कुणी पाठ रगडली, कुणी अंग रगडून दिले, तर कुणी पाय चुरले. लोकांच्या भावना ओळखून महाराजांनीही कुणालाही रोखले नाही. ज्या देहाला आजवर कुणाचाही स्पर्श झाला नव्हता त्या देहाची सेवा करण्याचा लाभ अनेकांना मिळाला. सर्वांबरोबर घाटावर कृष्णेमध्ये महाराजांनी स्नान केले. काही जणांनी महाराजांना चरणजल प्राशावयास द्यावे म्हणून साकडे घातले. महाराजांनी मिरजेच्या घाटावर 3 दिवस मुक्काम केला. येथेही महाराजांच्या नावाचा जयघोष चालू होता. लोक काम धाम सोडून दर्शनास येत होते. श्रीफळाचा प्रसाद वाटला जात होता. भक्तांच्या आग्रहावरून येथे एक उभा फोटो काढण्यास महाराजांनी संमती दिली. तेथून निघून महाराज पंढरपुरी आले. तेथे एका रात्री स्वप्नात एक अजानुबाहू पुरुष आला व म्हणाला, तुम्ही सर्वत्र संचार करता, कविताही करता, मग तुमचे आमच्याकडे लक्ष कसे गेले नाही? या स्वप्नाचा उलगडा प्रत्यक्ष देवानीच महाराजांना केला. देव म्हणाले, स्वप्नात जे आले होते ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते. त्यांची इच्छा आहे की तुम्ही अक्कलकोटी जावे व त्यांचे चरित्र काव्यरूपाने लिहावे, स्वामी समर्थांचे गुणगान गावे. तेव्हा स्वामी महाराजांनी देवास उत्तर दिले, ही जिव्हा श्री दत्तचरणी समर्पित केलेली आहे. श्रींची आज्ञा असेल आणि यथार्थ माहिती मिळाली तर समर्थांवर कविता करता येईल. देवानी आदेश दिला, प्रथम अक्कलकोटला जावे, तेथून पुढे गाणगापूरला जाऊन 3 दिवस मुक्काम करावा व हे तीनही दिवस मौन पाळावे. देवांच्या आज्ञेप्रमाणे महाराज उत्तरेस अक्कलकोटला निघाले. वाटेत त्यांना अतिसाराचा त्रास झाला, पण शरीर स्वास्थ्याचा विचार न करता शरीर भोग भोगूनच पुढे ते अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जाण्यास निघाले. वाटेत त्यांना श्री कृष्णामाईने दर्शन दिले आणि सांगितले, पूर्वी वाडीस असताना योग आला नाही, पण आता कृष्णा लहरी स्तोत्र लिहून मला अर्पण करावे. स्वामी महाराजांना अपार आनंद झाला. साक्षात कृष्णाबाई पुढ्यात उभ्या राहिल्यावर एक एक श्लोक मुखातून बाहेर पडू लागला. एका मागोमाग एक 51 श्लोक पूर्ण झाले. भगवती कृष्णामाईचे समाधान झाले. आता पुरे असे म्हणून त्या क्षणार्धात अंतर्धान पावल्या. श्री मनोहरसिंह सरस्वती जेथे सदैव वास करून आहेत त्या गाणगापुरी महाराज आले. श्रींच्या पादुकांचे दर्शन घेतले. साक्षात दर्शन द्यावे ही इच्छा मनात उफाळून आली, परंतु तसे दर्शन न घडल्याने दुःख झाले व देवकृपा अशी का बरं आटावी, दर्शन घडावे या हेतूने पापविनाशन तीर्थावर जाऊन महाराज बसले व निर्धार केला, दर्शनाविना उठणे नाही. अशा 3 रात्री गेल्या आणि मग देवाने दृष्टांत देऊन म्हणले, भीमा अमरजा संगमावरती चलावे, तेथेच तुम्हाला दर्शन घडेल. महाराज संगमावर गेले असता त्यांना दर्शन घडले. महाराजांनी सद्गुरुरायांना विचारले, गाणगापूर मठ सोडून जाणार नाही अशी आपली प्रतिज्ञा असताना आज संगमावर कसे काय येणे केलेत? देव म्हणाले, कलियुगामुळे दिवसेंदिवस भक्तीचा अभाव झाला आहे. मठामध्ये गुप्त रूपात वास करून आहे, संगमावर मात्र प्रगट रूपात वास करतो, असे सांगून देव गुप्त झाले. तुकाराम नावाचा एक सत्शील ब्राह्मण श्री गुरूंचे दर्शन व्हावे म्हणून फलाहारावर 3 वर्ष तप करून गाणगापूरला राहिला होता. त्याच्या कामनापूर्तीची वेळ आता येऊन ठेपली होती. स्वामी महाराजांच्या रूपात दर्शन देऊन त्याच्या तपाची सांगता करावी म्हणून श्री दत्तगुरूंनी नाटक रचून स्वामींना गाणगापूरला बोलावून घेतले. तुकारामाची इच्छा महाराजांनी पूर्ण केली, त्याला आशीर्वाद दिला व गुरुस्तुतीचे स्तोत्र रचून दिले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.